नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचे नवनवीन जी आर आणि योजनांची सर्वात अगोदर माहिती देण्या GR Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजीचा हा मंत्रिमंडळ निर्णय आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, या निर्णयामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना सातशे रुपये प्रति क्विंटल प्रोत्साहनपर अनुदान हे देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शुक्रवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार वीसपासून सी सी आय कापूस खरेदी केंद्र देखील सुरू करण्यात येणार आहे. त्याबाबत आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण अजूनपर्यंत आमच्या चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर आपणापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत होईल. तर मित्रांनो, आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार वीस एकवीसमधील खरेदी केलेल्या धानासाठी केंद्र शासनाने निश्चित केलेल्या दराव्यतिरिक्त धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर प्रति क्विंटल सातशे रुपये देण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे होते. या निर्णयामुळे चौदाशे कोटी रुपये इतका अतिरिक्त खर्च हा शासनाच्या तिजोरीवर येणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार वीस एकवीससाठी केंद्र शासनाने धानाची आधारभूत किंमत साधारण धानासाठी अठराशे अडुसष्ट रुपये व ग्रेड धानासाठी अठराशे अठ्ठ्याऐंशी रुपये इतकी निश्चित केली आहे. मात्र धान उत्पादक शेतकरी अडचणीत असल्यामुळे प्रोत्साहनपर राशी देण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. केवळ ऑनलाईन खरेदी होणाऱ्या धानासाठीच ही राशी मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, या वर्षी एक कोटी अठ्याहत्तर लाख क्विंटल इतकी अपेक्षित धान खरेदी होणार इतका अंदाज आहे मित्रांनो. मित्रांनो, जे शेतकरी केवळ ऑनलाईन पद्धतीने आपल्या धानाची विक्री हे करणार आहे त्याच शेतकऱ्यांना किंवा धान उत्पादकांना सातशे रुपये प्रति क्विंटल प्रोत्साहन मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, शुक्रवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार वीसपासून कापूस खरेदी केंद्र देखील सुरू करण्यात येणार आहे. त्याबद्दल राज्यातील कापूस खरेदी केंद्र सुरू करून त्यांच्यामार्फत कापूस खरेदीस सुरुवात होत आहे. या संदर्भात आज मंत्रिमंडळ बैठकीत पणन विभागाचे प्रधान सचिव यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक महासंघाद्वारे पहिल्या टप्प्यामध्ये शुक्रवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार वीसपासून एकूण सोळा कापूस उत्पादक जिल्ह्यातील एकवीस केंद्रामध्ये तसेच तेहतीस जिनिंग मिलमध्ये कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात येणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यामध्ये निवेदेस प्रतिसाद न मिळालेल्या बीड, परभणी आणि जळगाव अशा तीन जिल्ह्यात नऊ कापूस खरेदी केंद्रे डिसेंबर दोन हजार वीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू करण्यात येणार आहे. त्याचबरोबर यंदा कापूस पेरा बेचाळीस पॉईंट शहाऐंशी लक्ष हेक्टरमध्ये झालेला असून एकूण चारशे पन्नास लक्ष क्विंटलपर्यंत कापूस उत्पादन होण्याची देखील शक्यता इथे वर्तवण्यात येत आहे. याबाबत केंद्रीय कापूस खरेदी नियमन I C C sorry खरेदी नियमन सी सी आय आणि महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक महासंघ यांच्यातर्फे खरेदीचे तंतोतंत नियोजन देखील करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सी सी आय हमी भावाने कापूस खरेदी केंद्र हे दिनांक सत्तावीस नोव्हेंबरपासून सुरू करण्यात येणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी याचा अवश्य लाभ घ्यावा मित्रांनो. तसेच मित्रांनो, याबाबतची आणखीनही काही अपडेट असल्यास ती आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.